नमस्कार, मी वैशाली. वैशालीज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आपल्या आजच्या रेसिपीमध्ये आलू पालक करत आहोत.
आज आपण आलू पालकची भाजी करतोय. अशी चवदार भाजी तुम्ही झटपट करून सकाळी डब्यासाठी सुद्धा नेऊ शकता. आलू पालकची भाजी करण्यासाठी आपण घेतलेला सर्व पालक असा साफ करून घ्यायचा आणि दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. आपण घेतलेली कोणतीही भाजी एकदा पाण्याने धुवून ती सात ते आठ मिनिटं मिठाच्या पाण्यात जरी बुडवून ठेवली तरीही ती स्वच्छ होते आणि पहिल्यापेक्षा जास्त फ्रेश म्हणजे टवटवीत होते. बटाट्याची साल काढून बटाट्याच्या फोडी आपण पाण्यामध्ये ठेवल्या आहेत, त्यामुळे बटाटा काळपट होत नाही. एक मोठ्या साईजचा कांदा आपण बारीक चिरून घेतला आहे, त्याचबरोबर एक मीडियम साईजचा टोमॅटो देखील. आपण अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे. तुम्हाला जर अद्रक लसूण बारीक चिरून घ्यायचा असेल तर तुम्ही तसंही करू शकता. चमचाभर जिरं, आमचूर पावडर, धणे जिरे पावडर, गरम मसाला पावडर, हळद, लाल तिखट आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची. आता भाजीला फोडणी देण्यासाठी कढई घ्यायची. कढईमध्ये तेल घालायचं आणि घातलेलं तेल गरम झाल्यावर असं जिरं घालायचं. जिरं घातल्यावर बारीक चिरलेला कांदा घालायचा.
कांदा तेलामध्ये मऊ होईपर्यंतच असा परतून घ्यायचा.
कांदा परतून झाल्यावर मिरची घालायची.
मिरचीचा फ्लेवर तेलामध्ये छान उतरेपर्यंत मिरची अशी छान परतून घ्यायची.
मिरची परतून झाल्यावर अद्रक लसूणची पेस्ट घालायची.
अद्रक लसूणचा उग्रसपणा निघून जाईपर्यंत अद्रक लसूण तेलामध्ये छान परतून घ्यायचं.
आता गॅसची फ्लेम लो करून हळद, लाल तिखट, धणे जिरे पावडर, आमचूर पावडर, गरम मसाला पावडर हे सर्व मसाले घालून तेलामध्ये छान परतून घ्यायचे. आता चिरलेला टोमॅटो घालून तो देखील सर्व साहित्यामध्ये असा मिक्स करून घ्यायचा. टोमॅटो मिक्स करून झाल्यावर त्यामध्ये अशा बटाट्याच्या फोडी ॲड करायच्या आणि त्या देखील सर्व साहित्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. तुम्हाला जर बटाटा सुरुवातीलाच तेलामध्ये परतून घ्यायचा असेल तर तुम्ही तसंही करू शकता किंवा बटाटा उकडून घ्यायचा असेल तर तुम्ही उकडूनही घेऊ शकता. उकडलेला बटाटा मात्र भाजीमध्ये सर्वात शेवटी ॲड करायचा. बटाटा परतत असतानाच त्यामध्ये असं चवीपुरतं मीठ घालून ते देखील बटाट्याबरोबर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपण आलू पालक करत आहोत. पालक जरी चिरल्यावर दिसायला भरपूर दिसला तरीही तो शिजल्यावर कमी होतो, त्यामुळे अंदाज असेल तरच आधी मीठ घाला, नाहीतर नंतरही घालू शकता. गॅसची फ्लेम लो करायची आणि झाकण ठेवून बटाटा असा शिजवून घ्यायचा. थोड्या थोड्या वेळाने झाकण काढून बटाटा असा परतूनही घ्यायचा, त्यामुळे बटाटा व्यवस्थित शिजतो आणि आपण घातलेले सर्व मसाले करपतही नाहीत. पुन्हा झाकण ठेवून बटाटा छान शिजवून घ्यायचा. बटाटा शिजेपर्यंत धुतलेला सर्व पालक देठासकट असा बारीक चिरून घ्यायचा.
आपण घेतलेला पालकही मस्त चिरून झालेला आहे आणि त्याचबरोबर आपण वाफत ठेवलेला बटाटाही छान शिजला आहे. आता यामध्ये आपण चिरलेला सर्व पालक घालून तो अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. चिरलेला पालक दिसायला जरी भरपूर दिसला तरी तो शिजल्यावर त्याची क्वांटिटी अर्ध्यापेक्षा थोडी कमी होते. पालक व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर आपण यामध्ये बारीक केलेला थोडासा गूळ घालत आहोत. तुम्हाला जर गुळाऐवजी साखर घालायची असेल तर तुम्ही साखरही घालू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला साखर आणि गुळाचा वापर न करता लिंबाचा रस घालायचा असेल तर तुम्ही तसंही करू शकता. आलू पालक तुम्हाला जर यापेक्षा थोडा पातळ करून खायचा असेल तर तुम्ही यामध्ये थोडं गरम पाणी ॲड करू शकता. पाहू शकता आपला आलू पालक करून खाण्यासाठी तयार आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली अशी कोथिंबीर ॲड करायची. गॅसची फ्लेम बंद करून आपण घातलेली सर्व कोथिंबीर अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. घातलेल्या कोथिंबीरीचा देखील फ्लेवर आलू पालकमध्ये अगदी सुंदर उतरतो. अशी गरम गरम आलू पालकची भाजी तुम्हाला आवडणाऱ्या कोणत्याही भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता, त्याचबरोबर चपातीबरोबर देखील खाऊ शकता. मग तुम्ही कधी करताय अशी आलू पालकची भाजी?
तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा, बेलचं बटनही दाबा. ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.